हाय मामांनो मावशांनो, बघा झालाय स्वयंपाक आता. मम्मी काय करते बघा, काय करते मम्मी?
अं, माझी चालली अंड्याची चटणी. दाजी आलं तुमचं आता.
पप्पा आत्ताच आलेत.
सामान आणलं येतानी बोजा बाजा संग, मग यायला हे टाइम झाला.
अहो, घरात सामानाची द्यायला लागली नव्हती माणसाला.
मग काय यो सामान काय थोडं आहे का? गाडी आणताय ना एवढं सामान.
हो, माझ्या हातावर पाणी पिया आता कोण वतल?
हा तिला बोलवलं
ते कळशीतलंच घे,
आधी पिठाच्या पाण्यात धुके.
पिठाचं पाणी इकडंच आहे.
पिठाचं पाणीच नाही.
परत येत नाही होय.
काय काय द्यायचं?
हात धुयाला ग,
हात धुवायचा.
ते अंडी फोडली ना.
मलाच म्हणते की आण आण आण.
अगं ती पोल्ट्रीची म्या बंद की खाऊच वाटाना मला, कस तरीच व्हायला लागलं.
तिकडे दाखव.
तुमचं दाजी बिलाय भाऊ बहिणीनं खायला घेऊन आल्यात बघा, टांगड्या टुंगड्या.
म्हणलं केसर म्हणलं काय, म्हणलं अंडी असते बिघाडी, म्हणलं जाऊ पण दोन चार.
आगा आगा खायला आणलंय पप्पानी, किराणा आणलाय, भाजीपाला आणलाय.
सगळं आणलं यार.
कामाला गेल्याशिवाय खर्चाला कमी पडत नाही बघ.
अगं बाई काय सांगायचं, माझ्या माझं पण नसणीचं पैसे आलं नव्हतं, त्यांच्या गाडीचं काम झालं त्याच्यामुळं पैसच खर्चायला राहिलं नव्हतं. गॅसची टाकी संपली, त्याचं टेन्शन आलं होतं मला. तरी पण मी बुकिंग केली होती. म्हणलं बघू काहीतरी ऍडजस्टमेंट करायला लागेल.
आता गॅस संपल्यामुळं काय बाहेरच स्वयंपाक चाललाय, ते बरं झालं पाऊस नाही.
हा अहो सकाळ धरणं चालू, सकाळी कुठं अन्न
नाही तर
सकाळपासून होता भाऊ.
पाणी आहे आम्हाला, रातच खाऊन आम्ही बसलो.
हा,
अरे पण मी आज दिवसभर भिजत होई नेमका, माहिती का तुम्हाला?
तिकडं ना.
हा कामच नव्हतं मी
हम्म.
होतो मी श्रीगोंद्यात.
काय करताय श्रीगोंद्यात मग तुम्ही? कामाव नव्हता म्हणलं.
ते जोडदाराची गाडी नीट करायला टाकली होती ना, त्याच्याबरोबर होतो.
हा मग आणि कामाव नव्हतं मग
मग काम रोज चालू आहे माझा आता. मी जोडदार मग आता चार पाच जण गडी आहेत ना, तिघ जण तिथं दोघ जण आम्ही इकडं.
फुकट कसं काय रोज चालू? हम्म.
हम्म.
जरा एवढा लोड नव्हता त्याच्यामुळं मग जा म्हणले तुम्ही दोघ जण.
आज तुमची गेली. आज गुरुवार झाले संध्याकाळ.
हा.
इथं अभ्यास करू करू पार हे झाले.
ऑफिसाचा खूप ज्यादाच निघायचंय काय ना बाबा.
आज एखाद्या पूजा लगीन करून टाक.
कोथिंबीर.
आज आमची अंड्याची चटणी झाली बाई, झणझणीत. बाई बाई आमच्या अंड्याची चटणी झाली का बाई.
तर आज मस्तपैकी बाहेर बेत चाललाय.
चूल पेटल्या ना चांगली, लय भारी स्वयंपाक होत.
हम्म.
आणि नाही ना पिटली मग लय, आणि वार कावदान असल्यावर लय त्रास देत अगं.
मग लय वर हे. हम्म.
दाजीची महिना कशी दिसती उगा दाजी येडा नाही झाला त्या महिन्याला. ह्या महिन्याकडे तर ध्यानच द्यायना दाजी, काय सांगू. ती महिना गोरी दिसायला लागली दाजीला आणि ही महिना काळी.
भरपूर खर्च झाला, भरपूर खर्च झाला गाडीला, पण काय
ह्या महिन्याला नटवायसाठी कवा दाजीने एवढा खर्च नाही केला भावा बहिणीनं. बर का भावा बहिणीनं, ह्या महिन्याला नटवायसाठी दाजीनं कवाच एवढा खर्च नाही केला, पण त्या महिन्याची लय काळजी.
त्या महिन्यावर पोट भरायचं.
आणि ही महिना नाही काय देत कम चार पैसे कमवून.
देते पण आता जास्त करून तिच्यावर त्रास आहे.
आणि मग
तिला गरज होती नीट करायची. होय
हा,
हिला नाही वय गरज.
आहे की
तिला
आणि मग
मस्त सारा दवाखानाच केलं तर आतापर्यंत कोणता दवाखाना नाही, कोणत्या दवाखान्यात नाही गेलो असं झालंय का?
आहे गरज. हा गाच.
हा बरं आहे बरं.
मग मी करू का तुझ्यावर?
काय म्हणते?
वाटत होय नाही थोडं.
एक नवालच झालंय बाया, नवाल कवाल. दुनियाची आखरी तू साळत जाते का काय तीच कळना मला.
अगं नुसतं म्हणायचं, "Good morning friends, my name is Apurva Sanjay Tupe. I would like to speak about."
एवढंच जाऊन म्हणायचं.
हा, thank you आणि लगेच निघायचं.
Hi good morning friend, hi good morning friend, my name is Apurva Sanjay Tupe, what is your name? काय तुमचं?
हा आय.
नाही तर माय सेल्फ
नको, राहून दे आता, एक पाठ झालाय माझा.
माय सेल्फ.
नाही तर तिथं स्टेजवर गेल्यावर अचानक इसरायची.
इसरत नाही ती, डायरेक्ट अशी करते.
हा, माय माय सेल्फ घेतल्यावर आहे ना, मग तुझ्याविषयी सांगायचं, My name is Apurva Sanjay Tupe.
असे तर खर्च होऊन असं होत.
मला पण होत.
घाबरटपणा येतो तिला.
भीती वाटते.
मला पण होत तसं.
सगळ्यांनाच होत तसं.
स्टेजवर गेलं की मनानेच भीती थरथर हात पाय कापू
हा,
हात बाय.
ना.
खालून थर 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 पाय आणि वरून अं,
ती पुढची जनता बघून द्यावं चाललंय.
माणसं बघून पुढची.
त्यामुळे डोळे झाकून.
पण ती काहीच म्हणत नाही तर माणसं भेटतं काय
नुसते
नाही ती म्हणत, पण असं वाटतं चुकतंय का काय, चुकतंय का काय.
आपल्यालाच भ्या वाटतं. हा हा.
झालंय माझं पाठ, फक्त एक राहिले, स्पीच राहिले, कन्व्हर्सेशन झालं पाठ. ते होतं थोडं, स्पीच थोडंच राहिले, थोडंच झालंय माझं.
कुठे ठेवलं बाबा दूध?
त्या पिशवी दे माझ्या. गार लागतंय काय?
मग
तर भाऊ बहिणीनं का झाले अंड्याची चटणी मस्त पैकी.
ते पिशव्या नाही आतमध्ये,
आता दाजीनं आणल्यात कोंबडीच्या टांगड्या, त्या खायच्या ते बर का. आणि अंड्याची चटणी ही खायची. सकाळी वरण भात खाल्ला होता आम्ही, दिवसभर आम्हाला काय खायला नाही. पावसात आम्हाला चुलबी पेटवाय येईना.
ते पिशव्या नाही घरात
गॅसची टाकी नेऊन आणली तिथनं माघारी.
का?
म्हणलं सकाळी बुकिंग केली येईल म्हणलं, भेटल आज, पण नाही भेटली, पावतीच नाही निघाली. हो
रब्बल झप झुप करतोय.
हा गेला असल ते,
मोठा होतोय, फुल होतोय की बारीक होतोय? फुल होतोय, बारीक.
गेला असल मग ते.
काय होतंय?
काय नाही.
हा
आता चोळती तुम्हाला दिसत ना काय तुमच्या पुढे?
असं होय
म्हणजे तुम्हाला सांगते की मला आज लय ठोकली म्हणून.
शाळेत ना,
होय होय.
नाही, ती कालचं दुखतंय.
पिऊ सांडस कुठं येत नाही.
तो तिकडे ते पण.
आज नाही हाणलं एवढं, एकच खाल्ली छडी, ती पण लय जोरात दमाकीने.
त्याशिवाय पोर अभ्यास करीत नाही तर.
अहो पप्पा, तवा नव्हते ती आधार कार्ड अपडेट करायला गेलतो आपण, तवा सांगितलेलं ती कविता काय शिकवलेली सरांनी, त्याला स्वाध्याय ती राहिलेला प्रश्न दहा, आणि मी सरांना सांगितलं तरी सरांनी मला ठोकलं.
हा
अजून दुखतंय.
चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे मग.
दूध लय भारी तापलावं, इस्तू लय भारी पडलाय, साई लय चांगलं. पिऊ बघुल आणि एकन दूध आण.
सगळंच तापवून ठेवायचं का? उद्या होईल छान.
कशाला अर्धा लिटर अर्धा लिटर दोन पॅकेट आणले तर अर्धा लिटर.
सगळंच आण ता. अहो दोन पाकिट आणल्यात पण तापवून ठेवल्यावर चांगलं राहतं वाटतं दूध.
नाही,
तुमच्या मनाने.
हा
असं कर नाही,
खराब होत.
तापून ठेवल्यावर चांगलं राहतं.
असं कर, त्याच्या पुरता ताप येऊन आरावरच ठेव झाकून, नुसतं आरावर.
हा आणि मग आरावरच हिथंच ठेवते मी रातभर झाकून.
हा, रातभर नाही तो एक डोकं आहे बाय तुला, रातभर नाही, जागे आहे तवर खाऊ पिऊ तर मस्त.
आणि मग <laughs> हा आणि मग गार करून ठेवायचं फ्रीज मध्ये.
हा
तापवून ठेवल्यावर खराब होत नाही म्हणतात, नाही तर परत व्हायचं खराब.
एकच पिशवी ना.
दोन्ही आण आणि बघूला आणि मोठं ते मोठं म्हणजे आणशील एवढं मोठं कालवणाचं. म्हणजे लय असं सरपाणी चांगलं वाळलं हे असलं ना परत आता ही वाटा केल्यामुळं तरी त्यांना आहे ना मी हिथं बी करून घेते बघ दादाची आई हिथं सगळा असा वाटा लय भारी वाटल येडे जेवायला ते.
हा हा हा, उन्हाळ्यात आहे ते.
हा
हम्म.
चांगलं आहे ना.
हम्म.
धुवा त्याला.
काय द्यायचं
चांगलंच आहे, धुवून घासून ठेवलेलं.
तसलं आणलंय बे दुधाचं पुढं.
ते गोकुळचं भारी असते दूध.
किती तीस का चाळीस रुपयाला आणलंय.
ते दुसरं दुसरं म आणलं की ते लगेच हे होतंय, खराब होतंय.
ते किती दिवसाचं ते ही फिल्टर केलेलं ती फिल्टर नसल.
काय माहिती हो.
रोज आणत जा की अर्धा एक लिटर दुधाचं संध्याकाळचं तुम्हाला खायला, तेवढीच आली तर आली ताकद. हा
बरं बरं, आता तेवढं दुधाचं दुधानेच आता तब्येत सुधारून बघ.
मग आणि मग यायला लागलं काय,
कच्च दूध प्यायचं मग चांगलं होत.
म्हशी आणायला लागेल एक म्हशी.
नाही तर दोन एक म्हशी घेऊन या, कांदा चारा रोज आणून त्यांना गोली आणि दूध द्यायला लावा. हा
कांद्यावर दूध लागत.
जाऊन दे, तुझा बाप कांदा तरी खायचा ना.
ह्याच्यावर झाकायला एक परात आण ग अपूर्वा.
तिथं ते की फाळ ते.
कोणच्या हे इस्त्यावर सुद्धा तिला भारी होईल, गरजच नाही त्यात हे करायचं.
ते लय मोठे नको देऊ, काळे होईन कडाने.
मोठं आहे ग ते दूध.
ही इस्त्यावरच ही होईल लय भारी, हाय का नाही?
हम्म.
गरज नाही त्याला जाळ फिळ लावायची.
हम्म.
चला भाऊ बहिणीनो, दाजीला रबरबीत आज दुधाचा काला. दाजी खाणार आज दुधाचा काला असा वरपू वरपू.
असा.
त्या दिवशी दाजीनं मी दाजीच्या पिंढरीचं मी माप घेतलं. या दाजीची पिंढरी माझ्यापेक्षा चार इंचानी कमी झाली म्हणून मी ठरवलंय रोज दाजीला एक दोन गोकुळचं पुढं दाजीला तुमच्या चारायचं म्हणून.
वाढले तर वाढले त्यांनी.
वाढली तर वाढली तेवढी तब्येत. बायडा आता एखादी म्हैस सांभाळ की ग.
नको बाय मला म्हैस नको, मला काहीच नको आता.
अगं मी आणीन ना तुझ्या कुंड एखादा लिटर दूध.
पण मला सांभाळीन, पण पिळायची आणायची तू सांभाळायची तो सांभाळीन मी, पण पिळायची तू आणि खायचं तू.
तो पिळायचं.
मी जर पिळाय बसली तर दुसऱ्या दिवशी पर्यंत तेल मला एक धार निघायची नाही तिची.
ती रागाने बघन तुझ्याकडे.
की म्हैस म्हणाला उठीत ना लाथ घालून मला पाहिल.
ना लातानी उडी.
हा नाही म्हैस म्हणाला अगं काय गोजा ती उठीत ना लात घालून मला पाडील.
लय अवघड आहे बाई.
अगं मी लय नवऱ्याला म्हणलं की एखादी म्हैस घ्या, दूध दुभत खाचाल, बाळस येईल, पण ती ऐकतच नाही. उलशिक ती येईल टवटवील. हा
आम्हाला भाकरी करणार तरी आम्ही दोघं खुश आहे त्याच्यात.
मग आता हो मी पण नाही वशाट मशाट खात, पुरी बी नाही, पुरी बी खात्याला दूध दुभत. होय पिला आपलं अजून वजन वाढलं तर वाढलं.
नाही ग, वजन वाढलं तरी स्ट्रॉंग तरी होत आपण.
जरा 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 दोन चार रोज मग
<laughs> कॅल्शियम येईल अंगात, ताकद येईल अंगात,
फुगत फुगत चाले, एखाद्याने अशी लाथ हाणली तरी असं मागे पडत.
गाडी पडेल.
मला शिकव ना मम्मी कुटी.
काय शिकवायचे ना
का रोज म्हणती शिकवायची?
मग का?
अगं ह्या पोरी जे कुटीव जातात ना ह्या मनाने शिकल्या, त्यांच्या माग माणसं नव्हती बसली.
उद्या जर गाव गावले आणि जाणू त्याच्याकडून.
हो चालेल की, आणि जेवढी गावत्याल तेवढी घेऊन ये.
त्या आधी पण चालवत होत्या.
माझा नवरा पैसा दिला मी अंडी खाणार.
तू घेऊन ये फक्त.
असली म्हणजे मी तेच बोलली, ती म्हणजे ती गावली एक दोन तर ती आणली नाही.
हा. आता श्रावण महिना लागल,
हा
निदान अंड तरी खाऊ दे की.
नाही ती अंडे नको खात जाऊ गाड्या पुन्हा. मी तीच तुला म्हणणार होती,
अगं बाया ती अंड आता काय सांगू मी.
पण मला मी तीच म्हणणार होती, पण मी असली अंडे नको आणली जाऊ.
साई याला चांगली इस्त्यावर राहू नका, याला जाळच नाही लावत.
वा.
चुलीशिवाय काय खरंय पण, चुलीच्या अन्न पाण्याशिवाय काय खरंय?
हा हा गॅसवर तर नाही गोड लागत ते का मग काही.
हा गॅसवर सुखवशी आहे पण ही नाही ग. शेवटी कष्टाचं फळ माणसाचं गोड असतं, तसं इथं मेहनत ज्या म्हणजे त्रास आहे तुल चुलीपाशी, पण चवदार अन्न खायला.
हं. हम्म.
हा
मी चुलीच करते बरं.
आम्ही बी चुलीवरच करणार.
मी चुलीवरच करते ना आता.
चार दिवस करता मग त्या चौथ्या दिवशी, पाचव्या
गॅस कॅन्सल करा गॅस.
नाही नाही गॅसवर करणार की मी मी आता मी करत नाही बाई चुलीवर.
दिवशी गॅसवर.
आणि मग चुलीवर स्वयंपाक असले मी आवडीनं करते उलट.